मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, माझ्याकडे हे लोकमत वृत्तपत्र आहे आणि या लोकमत वृत्तपत्रामध्ये 10 ऑक्टोबरची एक बातमी आहे जी नागपूरवरून प्रसिद्ध झालेली आहे आणि मस्ट रीड म्हणजे जरूर वाचा या सदरामध्ये ही बातमी आलेली आहे. त्यामुळे त्या बातमीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. बातमी अशी आहे मंडळी की ड्रायव्हरमधील नोटा भोवल्या, सहदुय्यम निबंधक कपले निलंबित. ड्रायव्हरमधील नोटा भोवल्या आणि तो अधिकारी निलंबित झाला. शासकीय नोकरी करताना अनेक निर्बंध नियम त्या अधिकारी कर्मचाऱ्यांना लागू आहेत की ज्यामध्ये ज्या ठिकाणी तो काम करते त्या ठिकाणी त्याला त्याच्याजवळ किंवा त्याच्या टेबलवर पैसे ठेवता येत नाहीत किंवा जास्तीचे पैसे त्याला जवळ ठेवणं बरोबर वाटत नाही किंवा बरोबर नाही काय त्याच्या त्या नोकरीच्या दृष्टीने. तर त्यामुळे साहजिक आहे की ज्या ठिकाणी ड्रायव्हरमध्ये नोटा सापडल्या आणि त्या त्या टेबलवर सापडल्या त्यामुळे त्याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे. पण ही कारवाई मंडळी कोणी केली हे महत्त्वाचं आहे. या सहदुय्यम निबंधक कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात नोंदणीचे दस्तावेज अपुरे असताना सुद्धा नोंदण्या केल्या जातात, व्यवहार केल्या जातात आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात पैसे घेतले जातात, रोख रक्कम घेतल्या जाते. अशी तक्रार राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे आली आहे आणि त्यामुळे बावनकुळेंना नागपुरात आपल्या परिसरातच असल्यामुळे त्यांना त्या कार्यालयामध्ये जाणं किंवा पाहणं किंवा प्रत्यक्ष काय होते त्यासाठी त्यांना त्या ठिकाणी जाणं बरं वाटलं आणि ते गेले. आता गेल्याबरोबर कुठलाही मंत्री कार्यालयात गेल्यानंतर त्याला जर काही असा अनुचित प्रकार दिसला तर तिथं साहजिकच त्या मंत्रिपदाला साजेसं असं त्याचा रोल जो आहे तो त्याला करावा लागतो. आता बावनकुळेंकडे ज्या काही तक्रारी आल्या होत्या त्या तक्रारीवरून बावनकुळे त्या संबंधित टेबलवर गेले, तिथं पाहिलं आणि त्यांना त्या दिवशी माझ्या माहितीप्रमाणे निश्चितच असा कुठला तरी व्यवहार या टेबलवर होऊन या अधिकाऱ्याने, या अनिल कपले नावाच्या अधिकाऱ्याने पैसे घेऊन ते ड्रॉवरमध्ये ठेवले आहेत अशी माहिती कदाचित बावनकुळेंना पोहोचली असेल आणि नेमका रंगेहात पकडल्या हा अधिकारी जाईल त्यामुळे ही एक चांगली नोंद राज्याच्या राजकारणात होईल असंही बावनकुळेंना वाटलं आणि त्यामुळे तिथं ते गेले आणि गेल्याबरोबर त्यांनी झाडाझडती घेतली. अर्थात हे सर्व जाताना बावनकुळेसोबत विविध वृत्तवाहिन्यांचे प्रतिनिधी सुद्धा सोबत होते, कारण बावनकुळेंनी जेव्हा ते झाडाझडती घेतली तेव्हा त्या 10-5 मिनिटातच एवढे बूमधारी त्या ठिकाणी एकत्र झाले, गोळा झाले की त्यांनी अक्षरशः बावनकुळेंना बोलणं मुश्किल करून टाकलं. आणि बावनकुळेंना शेवटी त्यांच्याशी काय जे बोलायचं आहे ते बोलून 10-15 अर्धा तासात तुम्हाला माहिती पुरवतो अशा स्वरूपाचं माहिती द्यावी लागली. मंडळी, माझं हे मत आहे किंवा मला हे म्हणायचं आहे, मुद्दा हा आहे की जेव्हा खुद्द कॅबिनेट मंत्री बावनकुळे हे त्या कार्यालयात जातात, रेड करतात, साहजिक आहे मंत्री म्हटलं की बुमधारी येणारच, पण या कार्यालयामध्ये मंत्री जर जाते स्वतःहून तर मग तुमची यंत्रणा काय करते, तुमचे अधिकारी काय करतात, महसुलातले तुमचे या दुय्यम निबंधकाच्या पेक्षा वरचे जे काही अधिकारी आहेत, DDR वगैरे वगैरे वगैरे, जे काही साखळी आहे मोठी अधिकाऱ्यांची, ती काय करते? या कार्यालयामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून जे हे व्यवहार सातत्यानं सुरू आहेत आणि त्यामध्ये भला मोठा काळा बाजार देवाणघेवाण या कार्यालयात होते, हे काळ्या दगडावरची रेष आहे. आणि या बाबतीतल्या अनेक तक्रारी वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत सुद्धा सामान्य नागरिकांनी केलेल्या असाव्यात, परंतु त्या तक्रारीची दखल जे अधिकारी दखल घ्यायला पाहिजे ते घेत नाहीत. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की त्या कार्यालयाची तक्रार ज्या वरिष्ठाकडे जाते त्या कार्यालयाकडून त्यांना सुद्धा हे जे हा जो फकीरा फंड आहे किंवा ही जी लाच आहे, या लाचेतला काहीतरी भला मोठा हिस्सा हा वरपर्यंत जात असल्यामुळे कदाचित हे वरिष्ठ अधिकारी सामान्य नागरिकांच्या तक्रारीकडे गांभीर्याने पाहते आणि शेवटी मग साहजिकच सामान्य नागरिक आपली तक्रार मग आपल्या वतीच्या पक्षाच्या नेत्यांपर्यंत पोहोचवते आणि त्या नेत्यांपर्यंत पोहोचल्यानंतर त्या नेत्यांना असं वाटते की डायरेक्ट माझ्यापर्यंत जर ही व्यक्ती आली तर निश्चितच याच्यावर खूप मोठा अन्याय अत्याचार होत आहे आणि खरंच प्रशासनातले हे अधिकारी अशाप्रमाणे सामान्य लोकांची लूट करतात हे त्यांना पटते आणि म्हणून मग चला मी येतो, मी पाहतो. आणि म्हणून खुद्द चंद्रशेखर बावनकुळे त्या कार्यालयात गेले असता त्यांना त्यांच्या डोळ्या देखत त्यांनी स्वतःहून जेव्हा ड्रॉवर उघडला तेव्हा त्या ड्रॉवरला लॉक होतं सांगितलं जाते आणि नंतर लॉक उघडून त्या कपलेंनी जेव्हा दाखवलं तेव्हा त्याच्यामध्ये काही नोटा त्यांना दिसल्या आणि ते दिसल्याबरोबरच मग साहजिक जे काही तक्रार किंवा जे काही सांगणं बावनकुळेंकडे आलं असेल ते अगदी व्हेरिफिकेशन झालं, स्पष्ट स्पष्ट झालं. आणि त्यामुळे मग साहजिकच कॅबिनेट मंत्री म्हटल्याबरोबर सर्व लवाजमा सोबत असते आणि त्यांच्या शब्दाला किंमत आहे, म्हणून काही काळासाठी या अनिल कपले नामक सदुय्यम निबंधकाला निलंबित करण्यात आलं. मंडळी, ही बातमी आहे 10 ऑक्टोबरची आणि आजची आहे 15 तारीख. वाहिन्यांचे बुमधारी वगैरे वगैरे खूप तिथं होते, मोठ्या मोठ्या चॅनलचे, राज्यात जे बडे बडे चॅनल आहेत, पण यावर एक दोन वाहिन्या वगळता कुठंच याची वाच्यता झाली नाही. प्रकार किंवा घटना किंवा त्यावेळेचं जे वातावरण ते असं भडक आणि पॉवरफुल असं वाटलं की आता निश्चितच या कार्यालयाचे झेंडोळे राज्यात नाही देशभर गाजतील की महाराष्ट्रातील एक असं एक खातं आहे आणि अशा खात्याचे एक मंत्री आहेत की ज्यांचं खातं भ्रष्टाचारामध्ये अव्वल आहे. राज्याच्या भ्रष्टाचाराची यादी जी आहे काही खात्यांची त्यामध्ये अव्वल स्थान असलेलं महसूल खातं आणि त्या महसुलाचे मंत्री जेव्हा आपल्या कार्यालयात अधीनस्थ असलेल्या कार्यालयात जाऊन पाहतात तेव्हा फार मोठं बिंग फुटेल आणि त्याची चर्चा देशभर होईल असं वाटत होतं. पण माध्यमाच्या प्रतिनिधींनी याची कुठेही पाहिजे तेवढी चर्चा केली नाही. हे लोकमत नावाचं वृत्तपत्र नागपुरातून निघते आणि एवढी मोठी घटना असल्यामुळे साहजिकच या वृत्तपत्राला ती बातमी महत्त्वाची वाटते. त्यामुळे त्यांच्याकडे जे काही माहिती, जुजबी माहिती उपलब्ध झाली त्यानुसार त्यांनी त्या पद्धतीची बातमी टाकली आणि ते राज्यात जे ज्या ज्या ठिकाणी लोकमत वाचतात त्यांच्यापासून पोहोचलं. मी सुद्धा लोकमतचा वाचक आहे आणि मला सुद्धा ती बातमी त्या 10 तारखेच्या अंकात दिसली आणि मध्यंतरी थोडा दुसऱ्या कामात असल्यामुळे याचं विश्लेषण मला करायला आज 2, 4, 5 दिवस निघून गेले. मंडळी, या बाबतीतलं यावरून हे दिसून येते की बावनकुळे साहेब आपण अत्यंत प्रभावी खात्याचे मंत्री आहात. तुमच्या बोलण्या वागण्यातून अनेक वेळा हा प्रभाव दिसून येतो. इकडे बुलढाण्याला जेव्हा तुम्ही आला तेव्हा रेती धोरणाबाबतीत जिल्हाधिकारी जालन्याचे जिल्हाधिकारी बुलढाणा यांना आणि SP यांना सुद्धा तुम्ही सूचना दिल्या आहे. काय फलश्रुती आहे? काहीच नाही. कुठेही कवडीचाही फरक पडलेला नाही बावनकुळे साहेब.
तुमचे अधिकारी तुम्हाला फक्त त्यावेळेस ज्या तुम्ही बोलता ते केवळ प्रसिद्धीसाठी असेल का काय सांगा की माझा दौरा किती प्रभावी झाला, मी किती अधिकाऱ्यांना सज्जड दम दिला, सूचना केल्या आणि आता सरकारामध्ये किंवा माझ्या खात्यामध्ये आमूलाग्र बदल होईल असं वाटत. कारण तुमच्या अगोदरही ज्या महसूल खात्याचा किंवा ज्या महसूल विभागाचा पदभार ज्या मंत्र्यांकडे होता ते सुद्धा त्यांच्या त्यांच्या काळात सपशेल नापास झालेले आहेत. रेती धोरणाच्या बाबतीत तर महसूल मंत्री कुठलाही असो बावनकुळेपर्यंत सपशेल नापास झालेले आहेत. दरवर्षी करोडो अरबो खरबोचा महसूल जो शासकीय तिजोरीत असायला पाहिजे तो या महसूल अधिकाऱ्यांच्या घशात जातोय. हे संपूर्ण माहिती बावनकुळेंना माहीत आहे, नाही असं नाही, पण अशा ठिकाणी अजूनही कुठेही प्रभावी कारवाई कोणी अधिकाऱ्यावर बावनकुळेंकडून झालेली नाही, जे की नागपुरामध्ये झालेली आहे. मंडळी, कधी कधी असंही वाटते की हा जो अनिल कपले नावाचा अधिकारी आहे यांनी जे काही तिथं व्यवहार करते किंवा व्यवहार जे होतात याचे लागेबांधे फार वरिष्ठापर्यंत आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून तो त्या कार्यालयात आहे. माझ्या उत्तम माहितीप्रमाणे अँटी करप्शन ब्युरो सुद्धा याच्यावर कारवाई करू शकली नाही, कारण याच्या अँटी करप्शनकडे सुद्धा काही तक्रारी असाव्यात. पण तेही खातं जेव्हा काम करत नाही आणि अशी तक्रार जेव्हा बावनकुळेंपर्यंत जाते की साहेब आम्ही संपूर्ण उपद्व्याप करून थकलेलो आहोत, आता तुमच्याकडून आमची अपेक्षा आहे, आणि मग त्यावेळेस बावनकुळे साहेबांना आपलं अस्त्र तिथं उगारावं लागलं, काढावं लागलं आणि मग तो जो काही न्याय त्या सामान्य नागरिकाला द्यायचा आहे तो त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. काही दिवसासाठी तो निलंबित झाला. त्याला काय निलंबनामध्ये जे काही असते अवस्था व्यवस्था, त्या अवस्था व्यवस्थेतून तो गेला आणि लागलीच कुठेतरी आता शटल झाला असेल. एकंदरीत सांगायचं काय तर जेव्हा राज्यात मंत्र्यांना जर धाडी घालाव्या लागतात तर लाख लाख रुपये पगार घेऊन त्या गारेगार खुर्चीत बसणारे तुमचे अधिकारी काय करतात? खरं म्हणजे या प्रकरणामध्ये हा अनिल कपले किंवा जो कपले आहे याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत सुद्धा निलंबनाच्या 2-3 कारवाया व्हायला पाहिजेत असं मला वाटते, किंवा अनेकांनाही तेच वाटत असेल. पण ते सेव ठेवल्या गेले, त्यांना धक्काही लावला गेला नाही.
त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना विचारायला काय हरकत होती बावनकुळेंना की हे तुमचा हा कर्मचारी अशा पद्धतीनं माझ्या जनतेची लूट करते आहे, माझ्या सरकारात लूट करते आहे, माझ्या खात्याची इज्जत इभ्रत चव्हाट्यावर येते आहे. त्यासाठी म्हणून बावनकुळेंनी जर वरिष्ठ दोन चार सज्जड दम दिला असता दोन चार लोकांना वरिष्ठांना, किंवा ते सुद्धा या त्यासोबत निलंबनाच्या कारवाईमध्ये जर गुंतवले असते तर मी असं म्हणेल की खरंच बावनकुळेंनी ती जी कारवाई केली ती बरोबर केली. बावनकुळेंनी जे काही केलं ते पाहिजे तेवढं समाधानकारक वाटत नाही मंडळी, कारण अनेक शंका कुशंका या निमित्तानं इथे निर्माण होत आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत खुद्द राज्यातील मंत्री जर रेड करत असतील, धाडी टाकत असतील तर ते मग अधिकारी तुमच्यासोबत काय कामाचे? या लोकांना पगार आपण आम्ही आमच्या तिजोरीतून का देता तुम्ही? यांच्यावर का कारवाई होत नाही? याचा अर्थ तुमच्या खात्याच्या वरिष्ठांचं संपूर्ण अभय अशा या दुय्यम सहदुय्यम निबंधकाला आहे. आणि म्हणूनच तलाठ्यापासून तर वरिष्ठापर्यंत महसूल खात्याचा भ्रष्टाचार हा राजरोस उघड झालेला आहे असं मला वाटतं. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजूनही ज्यांनी sakshidar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.